Hello, good morning. तर इथं ठेवला मी सकाळचा मस्त असा चहा आणि इथं मम्मीनं बनवला आहे स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये बनवले चपात्या केल्या की आमच्यात जास्त करून भाज्या तव्यात असते. तर त्यात काय केलं आहे, शिमला मिरची केली अशी. तर शिमला मिरची करून ठेवली कारण आज करायचे आहेत पापड, त्यामुळं सगळा स्वयंपाक लवकर करून ठेवला आहे. इथं दूध आहेत, दुधांना गरम करून ठेवले आणि ह्याच्यामध्ये भात, ह्याच्यामध्ये आहे खरडा आणि इथं आता चहा चपाती संचितला नाश्त्याला खायचे, त्यामुळं हा ब्रेड आहे आणि इथं आहेत चपात्या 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 चपात्या. मला असं वाटतं हे चपात्या रात्रीच्या आहेत आणि भाकरी केलेत आता खाली. पीठ पण आहे, बघू आता संचित चहा ब्रेड खातोय का, मग त्याला चपाती खायची आहे. जंगनी जंगनी. तिथं मम्मी आता भातवड्या करायला लागले. पाण्याला उकळी आले आणि जास्त झालेलं पाणी तर पातेल्यात काढून घ्यायला लागले.
ते आपल्याला कमी जास्तीला लागतंय म्हणून हे काढून ठेवायचं.
थांब, आता ह्यात काय काय टाकले सांग.
आता ह्याच्यात मी टाकलं जिरं टाकलं एक पळी आणि हळद ही टाकली, तीळ टाकलं आणि मीठ टाकलंय.
आता ह्याला छान उकळी काढून घ्यायची आणि नंतर मग हे पीठ
चांगली उकळी आली का मग ही पीठ मी टाकून घेणार. ही रात्री भिजत घातले ज्वारीच.
एवढं पांढरं शुभ्र दिसत नाही ना,
ज्वारीच्या एवढ्या अशा हे दिसत नसते,
पांढऱ्या दिसत नाही तांदळासारख्या.
तरी आपण ज्वारी वल्ली होती तवाच दळलेले, त्यामुळं कोंडा भरपूर निघाला आहे अंगावर.
आणि इथं ठेवली खाट, इथं खाट ठेवली. आता ह्या खाटेवर प्लॅस्टिकचा पेपर टाकून करायच्या आणि नंतर मग बाहेर नेऊन ठेवायच्या. नाही अजून उकळी आली. तीळ कसं दिसायला लागले, तीळ आणि जिरे. पण ऊन आहे ना, उन्हामुळे इथून खिडकीतून सकाळचं ऊन यायला लागले. आता जवळपास सकाळचे एक 7:45 वाजले त्यात, तोपर्यंतच लवकरच तयारी सुरू केली.
उन्हाच्या अगोदर घातलं म्हणजे कसं आपल्याला बी होतंय, पटकीना होतंय, ऊन लागत नाही, वाळते तुम्ही चांगल्या.
पटकन होतंय, नंतर आता 2-3 दिवस झाला संध्याकाळचा आभाळ यायला लागले, 4-5 नंतर.
पाणी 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 धुरवायला लागलं जास्त. उकळे आलेल्या पिठामध्ये आता मम्मीने टाकले. उकळे आलेल्या पाण्यामध्ये, <laughs> उकळे आलेल्या पाण्यामध्ये आता हे ज्वारीचं पीठ घातलं. पीठ घातल्यावर कंटिन्यू हलवायला लागते. पाणी कमी वाटल्यानंतर नंतर हे 2-3 पातेलं घातले ना छोटी.
हो.
छोटी 3 पातेलं पाणी घातलं. पाण्याचा अंदाज सांगायला येत नाही तसा.
आपल्याला कमी जास्त लागेल असं काढून ठेवायचं पाणी आणि लागेल असं वतत राहायचं.
कमी जास्त जसं तर पाण्याचा अंदाज काही सांगू शकत नाही किती लागेल किती नाही, पण सुरुवातीला कमीच ठेवायचं.
हा.
जास्त नंतर वरून घालायला येते, पण जास्त झाल्यावर काहीच करायला येत नाही. आणि ह्यात गाठी जास्त होते, त्यामुळे कंटिन्यू ह्याला हलवत राहायला लागते, म्हणजे शिजेपर्यंत.
एकदा शिजलं का गाठी फुटल्या का एकदा.
मी हलवू काय थोडंसं? बस इथं मी थोडंसं हलवते. पोहलं काय?
पोळं होती मला चटका होता त्याला.
तर ह्याला कंटिन्यू हलवायला लागतं, जास्त दामच निघतोय.
मग त्याला पहिल्यांदाच हलवायला मेहनत द्यावं लागते ना. आणि कुरडयाला ना, कुरडयाला लय द्यावं लागतं. कुरडयाला घालूस तर हलवायचं लागतं ते.
शिजेपर्यंत हलवायला लागतं, तसं ह्याला सुरुवातीला हलवायला लागतं.
शिजेपर्यंत नव घालूस तर हलवायचं लागतंय का.
हलवायचं.
माझा हात फुटला आणि बाटुड्याचं तर एवढं पीठ तांदळाचं माझ्या आपला तांदळा.
तुला म्हणलं होतं करू नको, आल्यावर करू तर शिजायला लागले कसं वाटतंय. शिजू दे की मग, गाठी होत नाहीत म्हणल्यावर आता. कशा अधूनमधून.
हलवत राहायचं येडे. मग
आणि जसं शिजायला लागले तसं पीठ किती जास्त व्हायला लागले, अगोदर किती खाली होतं. उन्हाने आता काही दिसत नाही.
दिसत ना. गाठी किती झाले का नाही?
का?
असे वाटताना मला दिसतंय.
नाही, घट्ट पीठ वाटतंय का अजून? पाणी लागेल मला वाटतंय ना.
थोडं थोडंच मला गाठी वाटतंय. इरगड त्याला झाकण मारलं. थोडस घट वाटतंय का? हे कसं होतं शिजत येईल तसं पातळ होत.
नंतर थंड राहू दे, नको घालू.
वाटलंच तर परत हे करायचं. हाया.
मीठ बघू, मला पण काय कर बाई.
काय डोळ्यात मीठ पाय हे चाललंय ग.
मीठ कमी आहे, घालायला लागेल.
किती टाकू अजून?
बघू, दाखव.
एवढं टाकू
टाक.
का टाकू अजून थोडं?
टाक थोडंसं अजून.
हे त्या दिवशी भातोड्या करताना एवढा सूर्य नव्हता इकडं.
आता उन्हाळा चालू झालाय ना, हे खूप बदलते. करू का बंद खिडकी?
नको, राहू दे, धूर लय होतो मला.
इकडून जाईल की, किती मोठी दरवाजा आहे या दरवाजातून.
बघू का, थांब, जा बंद करून बघते.
हां.
पण शिजल्याला बी आपल्याला चांगलं दिसतंय.
काय दिसतंय उन्हाने? उलट काय दिसेना, खिडकीतून उलट दिसेल.
धूर लय आला.
हा, आता कसं थंड वाटायला लागलं.
नको ग, लय आहे वाटतंय.
हा.
धूर कसा होतो?
एक खिडकी उघड मग कुठली तर.
थांब, धूर कसा होतोय बघूया पहिले.
दूर चालला की खिडकीतून, होय का दरवाजातून चाललं दिसतोय की बाहेर गेलेला. हा.
हलवायला होतोय हो का, धूर पसरं बी नाही ते ग.
मग तू त्या खिडकी उघडल्यामुळे सगळं दमल्यासारखं झालं उन्हात केल्यावाने.
दमल्यावाने झालं. आणि सगळ्या चुलीवरच होशी.
मग ते उन्हात आता कसं शांत गार वाटायला लागलं जरा.
हा.
मग अशीच खिडकी ते कुठं दूर तर होते का बघ.
धूर तर एवढा दिसतोय का बघ की.
मग अशी धूर सगळा उन्हाने धूर धूर पातेला सुद्धा दिसत नव्हतं. बघ आता हनुमाना उलट हे उलट क्लिअर दिसतंय, त्या उन्हाने क्लिअर दिसत नाही. बघ पातेल्यात ते झाकण काढून बघ कसं क्लिअर दिसायला लागलंय. बघ त्या उन्हाने मग अशी काय दिसत होतं का?
हो हो बाबा, धूर खरंच आहे ग.
धूर कमी झाला हो.
आता हलवाई ना की ते धुरामुळं काय आतलं काय दिसत नव्हतं.
ओ, खिडकी उघडून ठेवली खिडकी. नाही बरोबर तू म्हणते ते जसं शिजायला लागले तसं ते पातळ व्हायला लागले ना.
आणि विरघळतंय. नाही, खालचं बी पळी आता नाही फिरवायचं.
खालून पण येते ग ते तेल लावल्यामुळे.
हा.
ते आतल्या खाली तेलच लावलं नाही आतमध्ये.
नाही लावलं कुठे नाही, हे होतंय लागायचं तेच लाग.
नाही, पाणी यायला लागले. पाण्याचा कसा आवाज यायला लागला, फुर फुस फुर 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 आवाज यायला लागलाय पाण्याचा. संचित आमचा करतोय आता नाश्ता.
ह्यात काय होतं ग?
ब्रेडच आहे ते.
अगं, असलं कसला ब्रेड? मला वाटलं बिस्किट आहे.
लात मारून ये, तशी लात देऊन ये.
लाद लावायची नाही बाळा खायच्या वस्तूला. पाया पडायचं असं लागलं तरी, असं लागलं तर असं पाया पडायचं. भूक नाही वाटत मला असं वाटतं एकंदरीत.
अजून भूक नाही.
हं?
बबड्याला शिमला मिरची केली मी.
खाईल की नंतर.
अगं, गरम आहे म्हणून हळूहळू खायला लागली.
अच्छा, गरम आहे होय.
अरे बया.
मला वाटलं भूक नाही, मला वाटलं चपातीच केली. ते सकाळच्या चपात्या शिळ्या आहेत काय?
शिळे येते ती चपात्या गरम केले ते मी.
मला वाटलं सकाळचा
म्हटलं शिमला मिरची संग भाकर चांगली लागते ना ज्वारीची.
खाते संचितला काय सगळं चालतंय.
हा.
संचितला चपाती खातोय, भाकरी खातोय, ज्वारीची, बाजरीची, मकेची, कशाची म्हणाल त्याची भाकरी खातोय. खातोय
शिळा नाही बाळा माझ.
हा.
अरे बाई.
भाकपेक्षा भाकर लय खाते.
जास्त भाकरी आवडते. ही
तोंड माझं सुमारल्यावर दिसतंय का व्हिडिओ मध्ये त्या गांडा?
हो का, हे हो का ते.
काय?
ते ना मी ना जेव्हा पंढरपूरला जातो ना.
हो.
ओ नो, आपला पसारा कसा दिसतोय. हे आहे आपलं स्टोर रूम आहे, स्टोर रूम. हे ना न लागणारं सामान.
हा.
हे प्लॅस्टिकचं कशाला ठेवले ते फ्रीजचं? देऊन टाकायचं ना भंगारला.
अगं जर कशाला लागलं तर लागलं.
आता ते तुटलंय आणि कशाला लागणार आहे?
नाही तुटलं ते, चांगलं आहे.
मग फ्रीजचा बोजा सहन होत नाही का त्याला?
हा, फ्रीजचा बोजा सण होत नाही, मग थोडासा वाकडं होतंय, पण चांगला आहे स्टँड ते.
तुटलं मला वाटलं.
नाही नाही, तुटलेलं नाही.
काय काय ठेवले का झालं एवढं सगळं भांडण?
लागल की रा, कशाला बी लागतंय ते, कामाला येतंय. आणि घेताना घेतलंय 550च.
आणि ऊन कमी झालं बघ आता, मग अशी इकडं होतं.
हो, ऊन कमी झालं.
उन्हाने डोळा डोळं कसं झालं तुझं धुराने धुराने.
नको, लय डोळ्यात धूळ लय चालल्या.
शिजत येईल आता, शिजलं असेल आता. पीठ शिजलंय सगळं.
हा, का
आवाज कसा यायला लागलाय बघ. आता व्हिडिओमध्ये येतोय का नाही काय माहिती, पण route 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 foot फुट फुट आवाज येत आहे.
रोज
आणि ते कागद टाकून ठेवलाय प्लॅस्टिकचा.
घड्या हे करणे.
कोण आहे एवढ्या सकाळ सकाळी तुझी आठवण आली?
कोणाला का?
फोन वाजतोय तुझा.
कोणाला आले आठवण? हे काय रे, थांब.
थांब थांब तिथं थांब.
कोण आहे? कोणाला आले ध्यान माझं?
बावड्या.
बावड्याला आले. बाप आहे सर पाय हो तुझ्या हे आत्माचं पाणी पिणं.
हा हा, कसलं शिजलंय पीठ. Face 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 face.
ए बाळा, इकडे येऊ नको तू.
जावा तिकडं. आता पीठ शिजलं, आता पटापट अशा भातवड्या करून घ्यायच्या.
कसले
गरम गरम आहे, चटका बसेल.
हा, जा तू तिकडे टीव्ही बघत बस जा.
जा तू तिकडे टीव्ही बघत बस जा. पातेलं पुढं सारमध्ये आहे का बघू. आता एक गरम गरम पटकन घालून घ्यायचं, म्हणजे आपलं छान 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 शिजले पीठ.
शिजलंय ना?
बस थोडं थोडंच घे की, जास्त कशाला.
नाही जाय का मारत ह्याच्यात. तिकडून सुरुवात कर.
इकडून ठेव इथं मध्ये.
हा, म्हणजे सवच होत.
मी जाऊ का पलीकडच्या कोपऱ्यात?
का पातळ निघत नाही ते ना?
पातळाचा चुरा होता.
तर इथं भातवडा करून झाल्या, तर इथं कलरच्या केलेत आणि इथं आहेत पांढऱ्या, व्हाईट व्हाईट व्हाईट. तर किती वाजल्यापासून आपण 7:30ला पाणी गरम करायला ठेवलं होतं ना?
हो.
7:30ला पाणी गरम करायला ठेवलेलं, आता वाजलेत 10, 10 वाजून 5 मिनिट.
हं,
किती वेळ लागतो एवढं करायला?
एवढा वेळ लय वेळ.
त्यापेक्षा 30 रुपयात एक पॅकेट आणून खाल्लेलं बरं. हा,
घरचं केलेलं आहे.
किती मेहनत लागते करायला. एवढं उन्हाचं हे आतमध्ये केलं आणि हे बाहेर केलं, कारण तिला उचलायला येत नाही.
एवढा विषय नाहीये या बिचारे.
थंडगार रस, बस बस बस.
थंड नाही आहे.
धुतली का गलस?
मग आणि प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवलेले आहेत हे ना ग.
गाठ मारा.
हा, वारी दिवशी बरं का तिथे.
का?
आपण कोण आपल्याला, आपण दोघंच की वारी दिवशी.
वाळून पापडांचा कलर गेलाय जरा, आहे ना? हे लाल लाल होते ते जास्तच पांढरं पांढरं झालं आणि त्याचा बीट कलर आहे.
बाय ऊन.